रोज तेच तेच नाश्त्याचे पदार्थ खाऊन कंटाळा आला असेल तर असा आगळा वेगळा चविष्ट नाश्ता फक्त तुमच्यासाठी. तर नमस्कार मंडळी, मी प्रतीक्षा पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं आपल्या लंबोदर किचनमध्ये खूप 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 मनापासून स्वागत. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले पोहे आणि बटाट्यापासून बनणारा झटपट अशा नाश्त्याची रेसिपी. तर बनवायला खूप सोपा आहे आणि अगदी आपल्या घरी जे साहित्य असतं त्यापासूनच हा नाश्ता बनतो. तर चला तर मग मंडळी, आता वेळ न घालवता आपण आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. तर त्यासाठी सगळ्यात आधी इथे मी 1 वाटी पोहे घेतलेत, जे आपण रेग्युलर पोहे बनवण्यासाठी वापरतो तेच पोहे मी इथे घेतलेत. तर आता हे आपण एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून घ्यायचं, जेणेकरून यावरती काही धूळ वगैरे असते ते निघून जाते. तर इथे मी पोहे स्वच्छ एक 2 ते 3 वेळा धुवून घेतलेत. आता आपण यावरती पोहे भिजेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे आणि हे पोहे असंच आपण भिजत ठेवून देऊया, जेणेकरून छान असे मऊ पोहे भिजले जातील. तोपर्यंत आपण दुसरी तयारी करून घेऊया. तर इथे मी एक मध्यम आकाराचा बटाटा घेतला आहे, याची आपण अशा प्रकारे साल काढून घ्यायचे आणि अगदी बारीक याच्या फोडी आपल्याला करून घ्यायचे. तर बटाटा कच्चाच घ्यायचा आहे आपल्याला. तर इथे मी बटाट्याच्या फोडी करून घेतल्यात. तर हे देखील आपण एक दोनदा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया, जेणेकरून बटाट्यामध्ये जे काही स्टार्च वगैरे असतो तो निघून जातो. तर इथे मी बटाटा देखील स्वच्छ धुवून घेतला आहे. तर आता इकडे आपले पोहे देखील छान असे मऊ भिजले गेलेत, तुम्ही बघू शकता. तर आता आपण हे एका मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेऊया. तर इथे मी पोहे मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेत. आता यामध्येच आपण बारीक करून घेतलेले बटाटा देखील घालू आणि अगदी एक 4 मोठे चमचे यामध्ये पाणी घालायचं आहे आणि याची आपण पेस्ट बनवून घ्यायचे, अगदी बारीक याची पेस्ट बनवायची. तर इथे मी पोहे आणि बटाट्याची पेस्ट बनवून घेतले. छान अशी बारीक पेस्ट याची तयार झाली, तुम्ही बघू शकता. तर पाणी जास्त नाही घालायचं यामध्ये, एक फक्त 4 चमचे पुरेसे आहे, तरच आपलं हे छान असं बॅटर तयार होतं. तर इथे मी जे बॅटर आहे ते एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये काढून घेतले. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1 चमचा जिरे, त्याचबरोबर एक अर्धा चमचा काळी मिरी पूड घालायचे. यामुळे आपला जो हा नाश्ता आहे तो खूपच छान चविष्ट बनतो. त्याचबरोबर एक 5 ते 6 हिरव्या मिरच्या मी खलबत्त्यामध्ये ओबडधोबड ठेचून घेतल्यात, त्या देखील घालते. तर इथे आपण लाल मिरची पावडर नाही घालत, त्यामुळे मिरची थोडीशी मी जास्त घालते. त्याचबरोबर एक अर्धा इंच आलं किसून घालायचं आहे आणि चवीपुरतं मीठ देखील यामध्ये घालू.
त्याचबरोबर भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि या बॅटरला छान असं बाइंडिंग येण्यासाठी इथे मी 4 मोठे चमचे मैदा घालते. तुम्ही मैद्याऐवजी रवा देखील वापरू शकता किंवा गव्हाचं पीठ देखील वापरलं तरीही चालेल. तर आता आपण हे हाताने चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर हा जो नाश्ता आहे तुम्ही पार्टीसाठी देखील बनवू शकता, लहान मुलांच्या डब्यासाठी देखील बनवू शकता. तर बॅटर मिक्स करून घेईपर्यंत मी दुसरीकडे तेलही गरम करण्यासाठी ठेवलं आहे. तर इथे बॅटर छान असं व्यवस्थित मिक्स झालं आहे. तर आता आपण हे फ्राय करून घेऊया. तर इकडे आपलं तेलही चांगलं गरम झालं आहे. गॅस अगदी मध्यम ठेवायचा आणि आता आपण हे एक एक करून तेलामध्ये सोडूया. ज्या पद्धतीने आपण भजी पकोडे तेलामध्ये सोडतो त्याच पद्धतीने अगदी छोटे छोटेसे हे आपण तेलामध्ये फ्राय करून घेणार आहोत. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी मध्यम ठेवायचे आणि बसतील तेवढे आपण हे यामध्ये पकोडे सोडूया. तेल अगदी थोडंसं खेळतं ठेवायचं, त्यामुळे पकोडे जे आहेत ते छान असे फ्राय होतात. तर सुरुवातीला एक अर्धा एक मिनटं तरी याला टच नाही करायचं. आता बघा इथे बुडबुडे थोडेसे कमी झालेत, त्यानंतरच आपण हे पलटून घेऊया. आणि आता गॅस कमी करायचा आणि कमी गॅसवरतीच आपल्याला हे तांबूस रंगावरती फ्राय करून घ्यायचे आहेत. तर हे बघा हलकासा तांबूस रंग आलाय. अजून एक अर्धा एक मिनटं आपण हे फ्राय करून घेऊ. तर यामध्ये आपण सोडा वगैरे काही नाही वापरला, त्यामुळे हे अजिबात तेलकट होत नाही. तर इथे बघा तुम्ही बघू शकताय छान असा सोनेरी रंग आलाय. तर आता हे आपण बाजूला काढून घेऊया. तर अगदी वरून क्रिस्पी दिसतायत हे. तर आता याच पद्धतीने आपण बाकीचे सगळे पकोडे तयार करून घेऊया, तळून घेऊया आणि हे आपण गरमागरम सर्व करूया. तर इथे आपला हा गरमागरम क्रिस्पी nashta बनवून तयार आहे. तुम्ही याचा आवाज बघू शकताय, अगदी कुरकुरीत असे हे आपले पकोडे तयार झालेत. तर हे तुम्ही सॉससोबत किंवा चटणीसोबत देखील खाऊ शकता. तर तुम्हाला मी एक दाखवते, हे बघा अगदी खूपच वरून हे क्रिस्पी आहे आणि आतून एकदम सॉफ्ट आणि जाळीदार आहे. तर आजची माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि हा nashta तुम्ही देखील बनवून बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा आणि अशाच नवनवीन रेसिपीजसाठी लंबोदर किचनला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत धन्यवाद.